ए पेटीमध्ये फुटणार तिने कधी सलामी आहे का? शिडीवाले सलामी द्यायची, उभं राहिला घाबरायचं नाही. ए झाला का? ए शिडीवाले हा हा मग तू शिडी शिडी ए शिडी शिडी आहे ना? हा चल चल चल, थांब थांब थांब. बसा खाली, खाली बसा रे. ए बसा सगळे खाली. आवाज दे. कसे उभे राहा, सर लागतील.
हे चाले कोण आहे?
आता आवाज कोण देणार नाही का?
हे आवाज बंद का?
एक वाले ओके, तीन वाले दीपू ओके. बाबू सलामी आहे का? उभं राहायचंय, बाकीचे पाय लॉक करतील. हर हर महादेव. बरा. बरा.
बोला बजरंग बली की जय.
शिडी उतरताना शिडीचा खालचा हलणार नाही कोण पायथ्यापर्यंत शेवटपर्यंत. जमले का? जमले का? ए कोण कुठे हलणार नाही. आता लगेच पेटीला गेला का? पावणे एक गेला, पावणे एक.
ए शिडी शिडी उभी राहा. शिडी नाही, शिडी नाही.
भाऊ.
ए शिडीवाले. ए बेसवाले ओके बेकी बेकी अंडी फुटणार आहे.
अरे जय बोल बजरंग बाप्पा. अरे अरे.
कंट्रोल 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 करेल. हा उभं राहून फोडायचे.
क्लोजअप जरा क्लोजअप.
हे तुमच्या दहीहंडीचं कितवं वर्ष आणि आता तुम्ही कुठच्या कुठच्या अ, द- गोविंदा पथकाने तुम्ही म्हणजे याला द- हे करणार आहात, व्हिजिट देणार आहात?
आता आपलं सहावं वर्ष आहे दहीहंडीचं. दरवर्षीप्रमाणे आपल्याला आता सहावं वर्ष आहे. आता मी पुन्हा डोंबिवली वेस्ट, डोंबिवली ईस्ट, आम्ही कोपर, ठाकुर्ली सगळीकडे फिरतो.
आता हे तुम्ही किती वर्ष प्रयत्न म्हणजे प्रयत्न करता, प्रतीक्षा आहे किती महिन्यापासून?
आता आम्हाला कमसे कम एक सव्वा महिना झाला, आम्ही तयारी करतोय.
सर,
एक महिना होऊन गेला.
सरावासाठी ज्या ज्या सरावासाठी ज्या ज्या गोष्टी आहेत किंवा आता प्र आपल्या प्र ज्या गोविंदा पथकांना ज्या ज्या काही आवश्यक प्राथमिक उपचार करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करून ठेवलेल्या आहात का?
हा, पूर्ण मेडिसिनची तयारी केलेली आहे. टॉपरला जो वरती चढतो, टॉपर हंडी फोडणारा, त्याला पूर्ण सपोर्टर, हेल्मेट सगळ्या गोष्टी तिथे घेतलेत. साईड सपोर्टर सगळे घेतलेले आहेत आणि स- प्रत्येकाचा इन्शुरन्स आहे. आम्ही प्रत्येकाचा इन्शुरन्स काढून ठेवलेला आहे.
धन्यवाद.
त्याची जर्सी बघ.